विट्यातील सूर्या मॉलमध्ये उसळणार महिलांची गर्दी. 10 ते 12 ऑक्टोबर दरम्यान विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या वतीनं दिवाळी शॉपिंग फेस्टिवलचं आयोजन. प्रदर्शनाला भेट देणाऱ्या सर्व महिलांची मोफत कॅन्सर आणि रक्तातील तपासण्या. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या वतीनं दिनांक 10 ते 12 ऑक्टोबर दरम्यान सकाळी 11 ते 9 वाजेपर्यंत सूर्या मॉल, विटा इथं दिलवाली दिवाळी शॉपिंग फेस्टिवल भव्य दिवाळी प्रदर्शन आयोजित करण्यात आले असल्याची माहिती विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट शाहीन विपुल तारळेकर आणि प्रतिभा दबडे यांनी दिली. विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या वतीनं दरवर्षी प्रदर्शन व विक्री एक्झिबिशन आयोजित करण्यात येत आहे. यावेळचं हे आयोजित केलेलं 12वं प्रदर्शन आहे. या प्रदर्शनाला भेट देणाऱ्या सर्व महिलांच्या मोफत कॅन्सर तपासणी आणि रक्तातील तपासण्या करण्यात येणार आहेत. या प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 12 वाजता हॉटेल सातबारा, कोल्हापूरच्या संचालिका सौ सोनाली राहुल सावंत, साध्य फाउंडेशनच्या संचालिका सौ विद्या सचिन मोटे, श्री राजलक्ष्मी ग्रुपच्या संचालिका सौ भगवंती नेवंतराम बुधवाणी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. या दिवाळी प्रदर्शनात पणत्या, आकाशदिवे, रांगोळी, दिवाळी फराळ, कोरियन स्टाईल ड्रेस आणि टॉप, कॉटन साडी आणि कुर्ती, 1 ग्रॅम दागिने, घरगुती बेकरी व मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधने, हँडमेड परफ्यूम, मातीची भांडी, घाण्याचं तेल, ज्यूटचे साहित्य आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल असणार आहेत. सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन ॲडव्होकेट शाहीन तारळेकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सोनाली राहुल सावंत. दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सकाळी ठीक 12 वाजता मी येत आहे सूर्या मॉल, विटा येथे दिलवाली दिवाळी या भव्य दिव्य अशा प्रदर्शनाच्या उद्घाटन समारंभ सोहळ्यासाठी. तर मी येत आहे, तुम्हीही नक्की या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विद्या सचिन मोटे, साध्य फाउंडेशन संस्थापिका. विटा लेडीज बिझनेस असोसिएशन आयोजित ग्रँड दिवाळी फेस्टिवल दिनांक 10, 11 आणि 12 ऑक्टोबर रोजी आयोजित केलेले आहे. ठिकाण सूर्या मॉल, लेंगरे रोड, विटा. मी येत आहे, तुम्ही या. धन्यवाद.